फुलंब्री येथे पानटपरीवर झालेल्या किरकोळ वादातून छत्रपती संभाजीनगरहून आलेल्या 5 तरुणांनी पानटपरी चालक तरुणासह मध्यस्थी करणाऱ्या आणखी एकावर चाकूने वार केलेत. यात पानटपरी चालकाचा मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी आहे. ही घटना फुलंब्री शहरातील टी पॉईंट परिसरात शुक्रवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. या घटनेमुळे शहरात तणाव निर्माण झाला होता. नजीर खान मुनीर खान असं मयत तरुणाचं नाव असून शेख सुलतान शेख लड्डू असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. शुक्रवारी फुलंब्री शहरातील राम मंदिर परिसरात असलेल्या विवाह सोहळ्याला छत्रपती संभाजीनगर येथून दुपारी दुचाकीवर सचिन अण्णासाहेब पल्हाळ, आर्यन सुरेंद्र भालेराव, सागर मिलिंद शिंदे, पवन मोहन खडसान, गोकुळ भादवे, अजिंक्य रवी साळवे, अमोल जाधव आणि एक अनोळखी असे 8 तरुण आले होते. सायंकाळी 5:30 वाजेदरम्यान हे तरुण शहरातील टी पॉईंट येथे एका पानटपरीवर गेले असता तेथे बार घेण्यावरून टपरी चालक नजीर खान याच्यासोबत त्यांचा वाद झाला. या वादात 8ही जणांनी नजीर खानवर चाकूने वार करत त्याला जखमी केले. यावेळी शेख सुलतान यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपी तरुणांनी त्यांच्यावरही चाकूने वार केले. आरडाओरड ऐकून तेथे लोक जमा झाले. यावेळी पळून जाणाऱ्या 8 पैकी 4 जणांना येथील नागरिकांनी पकडून बेदम मारहाण केली, तर बाकी पळून गेले. या ठिकाणी नागरिकांनी गंभीर जखमी असलेल्या नजीर खान आणि शेख सुलतान या दोघांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी नजीर खान याला तपासून मयत घोषित केले, तर शेख सुलतानवर सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे फुलंब्री शहरात तणावपूर्ण शांतता असून घटनेच्या दुसऱ्या दिवशी देखील संपूर्ण फुलंब्री शहर संतप्त जमावाने बंद केले आहे. तसेच आरोपींना ताब्यात घेतलं असून नागरिकांनी शांतता राखण्याचं आवाहन यावेळी पोलिसांच्या वतीने करण्यात आलं आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.